सुरक्षा यंत्रणा खडबडून जागी झाली. आता सामान्य माणसांच्या घरामध्ये रोजच चोऱ्या होत असतात किंवा सामान्य महिलांच्या मॉर्निंग वॉकला जाताना, बाजारात जाताना, तसेच प्रवासात बसमध्ये अगर ट्रेनमध्ये प्रवास करताना गळ्यातल्या चेन चोरीला जातात, मंगळसूत्रे चोरीला जातात. चोरट्यांचा तो सराईत व्यवसायच झालाय. परंतु रेल्वेत किंवा बसमध्ये तुमचं मंगळसूत्र, गळ्यातली चैन चोरीला गेल्यानंतर police स्टेशनला अर्ज देऊन अनेक दिवस उलटल्यानंतर सुद्धा कदाचित त्याचा तपास लागला नसेल. परंतु काल मात्र दिल्लीत चक्क पावसाळी अधिवेशनासाठी आलेल्या तामिळनाडूच्या एका महिला खासदाराची चैनच चोरट्यानं लंपास केली. त्याचं घडलं असं की सकाळची वेळ होती. सकाळच्या वेळेला महिला खासदार मॉर्निंग वॉकसाठी घराच्या बाहेर पडल्या आणि घराच्या बाहेर पडल्यानंतर दिल्लीत या महिलेच्या गळ्यातल्या चैनीवर चोरांनी डल्ला मारला. त्याचं झालं असं की जेव्हा सकाळी या मॅडम मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडल्या, त्यांना एकट्याला पाहून चोरांनी डाव साधला आणि मोटरसायकलवरून आलेल्या दोघांनी त्यांच्या गळ्यातली चैन ओढली आणि लंपास केली. आता हा धक्कादायक प्रकार घडल्यानंतर तात्काळ police यंत्रणेला जाग आली. संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू असून मोठ्या प्रमाणावर सध्या police बंदोबस्त आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर कडेकोट बंदोबस्त असताना जेव्हा एखादा महिला खासदाराची चैन चोरीला जाते तेव्हा चांगल्याच मीडियाचा बातम्यांचा विषय होऊन जातो. आता दिल्लीत जर महिला खासदारच त्या ठिकाणी सुरक्षित नसतील तर सामान्य माणसांचं काय, असा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय. या खासदार मूळच्या तामिळनाडूच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या खासदार असणाऱ्या सुधा रामकृष्ण नावाच्या महिलेच्या बाबतीत हा प्रकार घडला आहे. आता महिलांना एकीकडे देशामध्ये महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देत असताना, अनेक महिला police कर्तृत्व सिद्ध केलं असताना त्यात जर दिल्लीसारख्या राजधानीच्या शहरामध्ये सुरक्षित नाहीत तर सामान्य माणसांवर काय अपभीती शकते याचा प्रत्यय त्या महिला खासदाराला आला. सुधा रामकृष्णन सोमवारी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी बाहेर गेल्या होत्या. चाणक्यपुरीच्या परिसरात काही अंतर चालत गेल्यानंतर पाठीमागून आलेल्या चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील एक मौल्यवान सोन्याची चैन तोडली आणि त्या फरार झाली. आता काँग्रेसच्या खासदार असणाऱ्या त्या महिला भगिनींनी त्या चोरट्यांशी झटापटही केली. त्या झटापटीत सुधा रामकृष्णन नावाच्या या महिला खासदार देशात जखमीही झाल्या. तामिळनाडूच्या खासदार असलेल्या सुधा यांनी तामिळनाडू भवनाजवळ हा प्रकार घडला तेव्हा तात्काळ लगेच भारताचे गृहमंत्री अमित शहा यांच्या सुरक्षा यंत्रणेला याची माहितीही दिली. आता सोन्याची चैन गेल्याचं दुःख नाही, परंतु घडलेला प्रकार हा मात्र निश्चित निंदनीय होता आणि दखलपात्र होता. त्यानंतर चोरटे मात्र घटनास्थळापासून वेगानं फरार झाली. रामकृष्णन यांनी चोरट्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, फारसा फायदा काही झाला नाही. आता दिल्लीच्या परिसरात ही घटना घडल्यानंतर दिल्लीमध्ये प्रमुख विरोधी पक्षनेते असणारे आम आदमी पार्टी त्या पक्षाच्या नेता रेखा गुप्ता यांनी सरकारच्या गृह खात्यावरती तोड उठवली. तर काँग्रेसचे खासदार सुधा रामकृष्ण या महिलेंनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडेच याची तक्रार केली. परदेशातल्या पोलंड दूतावासाजवळ सोन्याची